गौराई विसर्जन म्हणजे ज्येष्ठा गौराईचं विसर्जन, विसर्जनाचे शुभमुहूर्त या मुहूर्तावरच आपण गौराई मातेचं विसर्जन करा. तर गौराई मातेचं आपण शुभमुहूर्तावर अनुराधा नक्षत्रावर आग आगमन केलेलं आहे, आवाहन केलेलं आहे. ज्येष्ठा नक्षत्रावर त्यांना त्यांचं पूजन केलेलं आहे, त्यांना जीव घातलेला आहे. आणि गौराई मातेचं जे विसर्जन आहे ते विसर्जन मूळ नक्षत्रावर करायचे असते. तर आता मूळ नक्षत्र हे सर्वात महत्त्वाचे मूळ नक्षत्र कधी सुरू होतं आहे? तर मूळ नक्षत्र सुरू होतं आहे एक सप्टेंबरला सोमवारी सायंकाळी सात वाजून सत्तावन्न मिनिटापासून ते दोन सप्टेंबर मंगळवारी रात्री नऊ वाजून बावन्न मिनिटापर्यंत हे मूळ नक्षत्र आहे. आणि मूळ नक्षत्रावर आप गौराई मातेचं विसर्जन करायचं आहे. या दिवशी गौराईबरोबरच पाच दिवसाचे गणपतीसुद्धा विसर्जन होतात. तर विसर्जनाला सुद्धा तुम्ही ग गणपती विसर्जन किंवा गौराई विसर्जन दोन्ही विसर्जनासाठी हे शुभमुहूर्त तुम्ही वापरले तर काही हरकत नाही. ज्यांचे पाच दिवसाचे गणपती आहेत त्यांच्यासाठी हा शुभमुहूर्त आहे. त्या गणपतीसुद्धा तुम्ही यावेळेत विसर्जन करू शकता. आपण उगवते सूर्योदय धरून म्हणजे उगवत्या सूर्याला धरून मूळ नक्षत्र आहे ते दोन तारखेला मंगळवारी आहे व मंगळवारी दोन तारखेला मंगळवारी मूळ नक्षत्र आहे, त्या मूळ नक्षत्र आहे त्या मूळ नक्षत्रावर आपण गौराई मातेचं विसर्जन करायचं आहे. तर मंगळवारी सूर्योदय आहे तो पाच वाजून एकोणसाठ मिनिटांनी होणार आहे. मंगळवारी सूर्योदय हा पाच वाजून एकोणसाठ मिनिटांनी होतो आहे. तर एकोणसाठ पाच वाजून एकोणसाठ मिनिटापासून ते रात्री नऊ वाजून बावीस मिनिटापर्यंत हा विसर्जनाचा पूर्ण वेळ आहे. यामध्ये वाईट वेळ सोडून तुम्ही दिवसभर गौराई माते आप गौराई मातेचं विसर्जन व त्याचबरोबर पाच दिवसाच्या गणपतीचं विसर्जन करू शकता. आता गौराईचे विसर्जन करू शकता, परंतु त्यातील काही जे शुभमुहूर्त आहेत ते शुभमुहूर्त मी आपणाला सांगणार आहे. तर त्यातला पहिला शुभमुहूर्त आहे तो सकाळी पाच वाजून एकोणसाठ मिनिटापासून ते सकाळी नऊ वाजून आठ मिनिटापर्यंतचा पहिला शुभमुहूर्त आहे. आणि पहिल्या शुभमुहूर्तावर तुम्ही सकाळी सकाळी हे करू शकता. त्याचबरोबर जो दुसरा शुभमुहूर्त आहे तो अकरा वाजून पाच मिनटं ते अकरा वाजून चोपन्न मिनटं हा पन्नास मिनटाचा दुसरा शुभमुहूर्त आहे. या वेळेतसुद्धा तुम्ही गौराई मातेचं विसर्जन करू शकता. आता गौराई मातेचं विसर्जन कसं करायचं याविषयीसुद्धा माझे व्हिडिओ आहेत, ते सुद्धा अवश्य पहा. विसर्जन करायचं म्हणजे प्रत्येक वस्तू आपण पाण्यातच सोडली पाहिजे असं नाही, तर विसर्जन करायची जी पद्धत आहे तर तीसुद्धा मी माझ्या पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, ते सुद्धा आपण अवश्य पहा. त्यातला अभिजित मुहूर्त आहे तो सकाळी अकरा वाजून पंचावन्न मिनटं ते दुपारी बारा वाजून सेहेचाळीस मिनटापर्यंतचा जो अभिजित मुहूर्त आहे आणि अभिजित मुहूर्त हा सर्वात चांगला मुहूर्त असतो आणि अभिजित मुहूर्ताला कोणत्याही वाईट वेळेचं बंधन नसतं किंवा कोणताही त्या वाईट वेळेचा त्याच्यावर तर परिणाम होत नाही. त्यामुळं अभिजित मुहूर्तावर आपण कोणतंही कार्य असू द्या अभिजित मुहूर्तावर केल्यास उत्तम. आणि अभिजित मुहूर्त हा दुपारी मध्यान्हीला असतो, बरोबर मध्यभागी दिवसाचा मध्य काढून अभिजित मुहूर्त काढलेले असतात. तर अभिजित मुहूर्तावर आपण ह्या शुभमुहूर्तावरच गौराईचं व गणपती बाप्पांचं विसर्जन आपण करू शकता. तिसरा शुभ मुहूर्त आहे तो बारा वाजून सत्तेचाळीस मिनटं ते तीन वाजून तीस मिनटापर्यंतचा तिसरा शुभ मुहूर्त आहे. हे तिसरा शुभ मुहूर्तसुद्धा तुम्ही करू शकता. आणि यावेळेस चौथा शुभ मुहूर्तसुद्धा आलेला आहे, तो पाच वाजून सात मिनटापासून संध्याकाळी पाच वाजून सात मिनटापासून ते रात्री मूळ नक्षत्र संपेपर्यंत म्हणजे नऊ वाजून बावन्न रात्री नऊ वाजून बावन्न मिनटापर्यंत आपण गौराई मातेचं विसर्जन विधिवत पद्धतीनं करू शकता. म्हणजे रात्री तुम्ही गौराई मातेचं आणि गणपती बाप्पांचं सुद्धा विसर्जन अगदी मूळ नक्षत्र संपेपर्यंत हे तुम्ही करू शकता. आणि या शुभमुहूर्तावरच गौराई मातेचं विसर्जन करा आणि गौराई मातेला प्रसन्न करून द्या आणि त्या माहेरवाशींना तुम्ही निरोप द्या आणि पुढच्या वर्षी लवकर या हा निरोप देऊन आपण पुढच्या वर्षीच्या आगमनाची तयारी करून ठेवायची आणि गौराई मातेला प्रसन्न करून घ्यायचं आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये ल लिहा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. जी महालक्ष्मी माता भ्यो नमः. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.